हा घेऊन मागच्या 3 वर्षापासून मी फिरत आहोत आणि याच्यामध्ये किती आहे आणि मी आपल्या सर्वांना याची एक PDF आम्ही सुरुवातीपासून या प्रकरणात कोणत्या कोणत्या तक्रारी केल्या त्याची माहिती देणार आहे. तत्पूर्वी मी सगळ्यांना प्रेस नोट मी अधीक्षक राज्य उत्पादन शुल्क विभाग CHANDRAPUR यांच्याकडे तक्रार केली होती आणि ते तत्कालीन जिल्हाधिकारी श्री अजय गुल्हाने साहेब यांच्याकडे पण आम्ही तक्रार केली होती आणि दुसरी दिली महासंचालक अँटी करप्शन ब्युरो Maharashtra राज्य. तर एक कन्फर्मेशन कॉल येतो की ही तक्रार तुमची आहे का, हा नंबर तुमचा आहे का, ते कन्फर्मेशन झालं. आणि नंतर मला वाटते 10 नोव्हेंबर 2022 जुलैला आम्ही तक्रार केली. 10 नोव्हेंबर 2022ला अँटी करप्शन ब्युरोमध्ये मला बोलावून घेतलं आणि आम्ही काल आम्ही दुसऱ्यांदा सेकंड टाईम असे पुराव्याचे सगळे गठ्ठे तयार करून करप्शन ब्युरोला दिले. अँटी करप्शन ब्युरोचं एक काम आहे की ते सिरियल नंबर तुमच्याकडून कोणते कागदपत्र मिळाले याच्यामध्ये त्यांनी लिहिलं आहे 101 ते 177 सहपत्र.
भाऊ, काल तुम्ही SIT यांना भेटून तक्रार केलेली आहे. दुकान आहे त्याच्याकडे किती पेजेस दिले आहे?
177 पानाची SIT कडे आम्ही तक्रार केली आहे. त्याच्यामध्ये 6 दुकानांची आम्ही पुराव्यासहित तक्रार केलेली आहे आणि अशाच पद्धतीनं पूर्ण शहरामध्ये आणि जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने नियम आणि कायदे धाब्यावर बसवून दुकानांना शहरी वस्तीमध्ये मंजुरी देण्यात आली, मंदिरापाशी मंजुरी देण्यात आली, लोकांचा विरोध असतानाही मंजुरी देण्यात आली. करोडो रुपयाची लेनदेन, आर्थिक देवाणघेवाण याच्यामध्ये तेव्हाचे जिल्हाधिकारी अजय गुल्हाने असतील, पोलीस अधीक्षक असतील किंवा राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अटक झालेले ते अधीक्षक असतील, अशा अधिकाऱ्यांनी करोडो रुपयाची देवाणघेवाण याच्यामध्ये केलेली आहे. शासनाने SIT बसवली, आम्ही त्याचं स्वागत करतो. 3 ते 4 महिन्यामध्ये SITनं चौकशी पूर्ण करावी अशी मागणी आम्ही राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या मंत्र्यांकडे केली, माननीय मंत्र्यांकडे केलेली आहे. आणि जर ती योग्य वेळेमध्ये झाली नाही तर मात्र आम्हाला न्यायालयात जावं लागेल. कोणत्याही परिस्थितीत या शहरातल्या किंवा जिल्ह्यातल्या लोकांना त्रस्त करणाऱ्या, त्रास देणाऱ्या भ्रष्ट अधिकाऱ्यांना आम्ही सोडणार नाही, हा आमचा त्यांना जनविकास सेनेचा इशारा आहे.